नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. Latur पंचायत समिती समोर सुरू असलेल्या धरणे आंदोलनाची आठव्या दिवशी लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांच्या मध्यस्थीने झाली सांगता. Latur तालुक्यातील मौजे हरंगुळ खुर्द या गावातील जिल्हा परिषद शाळेच्या दुरुस्तीचे बांधकाम आणि वडार वस्तीतील अंगणवाडीचे बांधकाम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याने ते बांधकाम थांबवण्यात येऊन योग्य बांधकाम करण्यात यावे आणि निकृष्ट बांधकाम करणाऱ्यावर कारवाई करण्यात यावी या मागण्या घेऊन हरंगुळ खुर्द येथील आनंद राजुळे, सोनाजी भंडे, अजित पवार, कपिल गावकरे, सुदाम पांचाळ, बाळू मुलगावे हे कार्यकर्ते Latur पंचायत समिती समोर मागील 8 दिवसापासून धरणे आंदोलन करत होते. दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांनी या आंदोलनकर्त्यास भेट देऊन आंदोलनकर्त्याचे म्हणणे ऐकून घेऊन आनंद राजुळे, सोनाजी भंडे, अजित पवार, सुदाम पांचाळ, बाळू मुलगावे, सूरज बनसोडे, प्रकाश भुसनरे या आंदोलनकर्त्यासह पंचायत समितीतील जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता विठ्ठलराव बिराजदार यांची भेट घेऊन संबंधित गुत्तेदारावर कारवाई करावी आणि चांगल्या प्रतीचे बांधकाम करण्याची गुत्तेदारास नोटीस द्यावी अशी मागणी केल्यानंतर उपकार्यकारी अभियंता यांनी तात्काळ गुत्तेदारावर कारवाई करण्याचे पत्र काढले. योग्य ती कारवाई करण्याचे लेखी पत्र धरणे आंदोलन करीत असलेल्या कार्यकर्त्यांना दिल्यानंतर मागील 8 दिवसापासून सुरू असलेल्या या धरणे आंदोलनाची सांगता करण्यात आली. लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांच्या मध्यस्थीने हे धरणे आंदोलन मिटल्यामुळे अधिकारी आणि आंदोलनकर्ते या दोघांनीही व्यंकटराव पनाळे यांचे आभार व्यक्त करून धन्यवाद दिले. Lokadhikar News, Latur.